नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज मी कुळथाच्या पिठाच्या शेंगोळ्या बनवणार आहे. चला तर मग लगेच सुरुवात करते शेंगोळ्या बनवायला. तर इथे मी थोडेसे शेंगदाणे घेतलेत, इथे जिरा आहे, लसूण, कोथिंबीर आणि आलं. आता हे सगळं मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेते. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. छान असं बारीक झालं. मी इथं कुळथाचं पीठ घेतलं आहे, इथे थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं आहे. चवीनुसार मीठ टाकते आणि आता हे वाटलेलं वाटण टाकून पीठ मळून घेऊया. जसं पाणी लागेल तसं टाकत जायचं, घटसर मळायचं. इथे थोडंसं तेल टाकते आणि पीठ सारखं करून घेते. आता हे पीठ थोडा वेळ तसंच ठेवते. इथे शेंगोळ्या तयार करून घेते. लहान लहान करायच्या जेणेकरून शिजायला पण लवकर शिजते. मस्त अशी झाले बघा. इथे काढून ठेवते. इथे आपल्या सगळ्या शेंगोळ्या तयार करून झाल्यात.
कढईमध्ये तेल घालून घेते. थोडंसं जिरा टाकते. हे जे वाटण बनवलेलं ते टाकते. थोडीशी कोथिंबीर टाकते. थोडंसं पाणी घालून घेते. इथे थोडी हळद, थोडीशी चटणी, थोडासा गरम मसाला. आता मस्त मिक्स करून घेते. छान अशी उकळी आले. इथे परत चवीनुसार मीठ टाकते. मस्त अशी उकळी आले. आता शेंगोळे त्याच्यात टाकते. आता मध्यम गॅसवर वीस मिनटं शिजवून घेते. बघू शकता तुम्ही शेंगोळ्या तयार झाल्यात. आता काढून घेते खायला. त्या आपल्या कुळथाच्या पिठाच्या शेंगोळ्या खाण्यासाठी तयार आहेत. तर तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.